किती पैसे उरलेत?
दोन लाख पंधरा हजार होईल.
दोन लाख पंधरा हजार रुपये उरलेले आहेत. तर आपण महिनाभराच्या आतमध्ये त्यांना दोन लाख पंधरा हजार रुपये जे आहेत ते पूर्ण एकसाथ त्यांना द्या, आठवणीने, न विसरता.
पंधरा हजार.
आरामात
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बोला.
दोन हजार पंधराला ना पनवेलमध्ये घर बुक केलेलं आम्ही. दोन हजार वीसला आम्ही मग कॅन्सल केलं. पाच वर्ष तुका पजेशनच द्यायला तयार नाही.
दोन हजार पंधराला तुम्ही घर घेतलं.
हां, बुक केलेलं घर.
हा, बर.
दोन लाख नव्वद हजार त्याला डाऊन पेमेंट पण केलं त्याने सांगितल्याप्रमाणे.
कॅन्सल किती वर्षांनी केलं?
पाच वर्षांनी केलं. म्हणजे पाच वर्षापर्यंत तो पजेशनच देत होता.
का?
आज बांधणार, उद्या बांधणार असं बांधलंच नाही.
अच्छा, बांधलंच नव्हतं त्याने. काय नाव आहे बिल्डरचं?
अं, गणेश यादव म्हणून आहे.
गणेश यादव. कुठे असतो तो?
हो, तो डोंबिवलीला राहतात, पण ते त्यांचा प्रोजेक्ट आहे तो पनवेलला विहीगरमध्ये आहे.
डोंबिवलीला राहतात. पण मग सुरू झाला का प्रोजेक्ट?
हा, सुरू झालेला आहे आता प्रोजेक्ट. आता आम्ही त्याला दोन हजार वीस साली आम्ही कॅन्सल केलं, तर त्यांनी सांगितलं तुमचे पैसे आम्ही रिटर्न करून टाकू.
हा हा, मग काय झालं?
मग चार वर्ष झाली तर फक्त वीस पंचवीस हजार असं करून पंच्याहत्तर हजारच फक्त त्यांनी दिले.
मग थोडे थोडे दिले म्हणजे त्याने.
हां, चार वर्षामध्ये फक्त पंच्याहत्तर हजारच दिले, पंचवीस पंचवीस.
मग आता काय म्हणतो?
आता आता तो दोन वर्ष काहीच नाही देत. गेल्या वर्षी बाबांची सर्जरी झाली दोन हजार तेवीसला, तर
बर, फोन
त्यांचे फोटो दाखव.
पैसे हवे.
उचलतो का?
कोण पण नाही उतरा, ब्लॉक करून ठेवलेले असं. आणि तिकडे गेल्यावर ना कोणच नसतं साईडवर.
आम्ही जातो त्याच्याकडे गळीवर किंवा मध्ये आता.
किती? दोन लाख नव्वद हजार भरले.
दोन लाख नव्वद हजार.
काय नंबर आहे त्याचा?
थांब थांब थांब, बस थांब. गणेश यादव.
हॅलो, नितीन नांदगावकर बोलतोय. काय झालं? तुम्ही ते माझ्याकडे गृहस्थ आलेले आहेत, त्यांचं नाव आहे अनिकेत मये मयेकर.
मयेकर म्हणून,
दोन हजार पंधराला पैसे भरले तुमच्याकडे. हॅलो, अनिकेत मयेकर,
मयेकर म्हणून.
त्यांनी दोन लाख नव्वद हजार तुमच्याकडे भरले होते. मग आता दहा वर्ष झाली, तुम्ही अजून त्यांचे पैसे रिटर्न नाही केले. हा हा, पण ते कॅन्सल करून तर बरेच वर्ष झाले ना कॅन्सल करून.
वीस साली, दोन हजार वीस साली कॅन्सल.
दोन हजार वीस ला कॅन्सल केलं होतं, आता दोन हजार चोवीस चालू आहे. हा, नाही नाही, बघा, तुम्ही बिल्डर म्हणून, एक व्यावसायिक म्हणून तुम्ही कामं करताय आणि तुमच्याकडे जे घरं घेणारी लोक असतात ते सर्वसामान्य जनता असते. अशा वेळी त्यांचे दहा दहा वर्ष जर तुम्ही लोकांनी जर पैसे ठेवले तर मग त्या लोकांनी जायचं कोणाकडे? आता कधी देणार आपण त्यांना पैसे? नाही नाही, पाठवून देऊन चालणार नाही, त्यांना पैसे मिळाले पाहिजेत ना. कधी देणार? मग ते मला सांगितलं तर एकच डेट द्या मला की या दिवशी तुम्ही त्यांना पैसे देणार म्हणून.
किती पैसे उरलेत?
दोन लाख पंधरा हजार होईल.
दोन लाख पंधरा हजार रुपये उरलेले आहेत. काहीतरी पंच्याहत्तर हजार तुम्ही काहीतरी त्यांना दिलेले आहेत, बरोबर की नाही?
दिलेले.
तर आपण महिनाभराच्या आतमध्ये त्यांना दोन लाख पंधरा हजार रुपये जे आहेत ते पूर्ण एकसाथ त्यांना द्या, आठवणीने, न विसरता.
पंधरा हजार.
हा, आठवणीने तेवढं मात्र करा प्लीज. हा, धन्यवाद, धन्यवाद. Yes yes. एक महिन्याच्या अवधीमध्ये तुम्हाला तुमचे पैसे परत भेटतील आणि ते भेटणारच भेटणार. नाही भेटले तर परत माझ्याकडे यायचं. मी तुमच्यासाठी जोपर्यंत आहे तुम्हाला निश्चिंत राहा तुम्ही, पैसे तुम्हाला भेटणार. थोडा फॉलोअप घ्यावा लागतो.
हो, चालेल, काही
एक महिना त्यांनी वेळ मागितलेला आहे, एक महिन्यामध्ये तुम्हाला पैसे तुमचे परत भेटतील.
काही हरकत.
ठीक आहे, या.
जय महाराष्ट्र.